नमस्कार मंडळी, vidharbhachigruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी फुलकोबीची भाजी बनवणार आहे. मुलांना ही भाजी टिफिनला फार आवडते, त्यामुळे मुलांना ही भाजी आपण अतिशय छान पद्धतीने बनवून देणार आहे. चला तर मग आपण ती कशी बनवायची आपण आपल्या recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपण फुलगोबी आपल्याला जशा आकारामध्ये पाहिजे तशा आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही फुलकोबी छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामुळे धुवून घेतल्यामुळे त्यामधील उकरवाससुद्धा चांगल्या पद्धतीने निघून जातो व अशा पद्धतीने आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एका पॅनमध्ये तेल टाकून घेणार आहे. ही भाजी खायला खूप चविष्ट लागते. त्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी आणि जिरे तडतडून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेतला की आपण त्यामध्ये लसणची पेस्ट घालणार आहे. लसणची पेस्टसुद्धा ही छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये धनिया पावडर घालून घेणार आहे, मसाला घालून घेणार आहे, तिखट घालून घेणार आहे आणि हळदसुद्धा घालून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक बारीक चिरलेलं टमाटर घालून ते सुद्धा छान फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये फुलकोबी टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहे. त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये सगळे मिश्रण एक झाले पाहिजे आणि हे छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण वाफ काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. आपली फुलकोबी थोडीफार छान मस्तपैकी शिजलेली आहे. पुन्हा आपण एकदा वाफ काढून घेऊया. बघा किती छान आपली भाजी शिजलेली आहे. अशा पद्धतीने आपण 1 ते 2 वेळा आणखीन अशी वाफ काढून घेऊ आणि हे छान मिक्स करून परतून घ्यायची आहे. आणि आता आपली भाजी तुम्ही बघू शकता थोडीफार अशी झाकून न ठेवता शिजून घेऊन आता त्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आहे. म्हणजे आता आपली भाजी पूर्णपणे छान अशी तयार झालेली आहे आणि तुम्ही आता सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता की आपली भाजी कशी छानपैकी तयार झालेली आहे. टिफिनमध्ये ही भाजी न्यायला खूप छान आहे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा. त्या भाजीला जास्त पाणी न ठेवल्यामुळे खूप छान टेस्ट येते त्याची. तुम्हाला जर माझी recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.